केला की त्यांना म्हणलं की मग चला आपण देऊन टाकू समाजासाठी.
नाही, जाऊ दे ना, इथं आहे नाही सध्या.
मग तुम्ही सगळ्या जनतेला साक्षी धरून, शिवाजी महाराजाला साक्षी धरून राजीनामा जाहीर करून टाकला.
अहो, आपणच करतोय ना,
मग ते म्हणाले की आता एक काम करा, तुम्ही बीजेपीचं हे आपलं ग्रामपंचायत, मग ते म्हणे की तुम्ही आता नोटीस पाठवते आम्हाला, नमुन्यात द्या.
हो ना. हो हो, जरांगे पाटील बीसी लावून टाका.
मग आम्ही नमुन्यात देऊन टाकला.
ओके,
माझंच एकटीचं फक्त कसे ते पण तिथं पण तुमच्यासारखं राजकारण आलं जरा. कशाला म्हणजे आता तुम्ही एवढे हे करताय, मग आम्ही कोण, मी तुमच्या बहिणी, बरोबर आहे का?
बहीण म्हणून पाठी राखली तर करावंच लागेल ना दादा, असं कसं?
मग हे वेगवेगळ्या गावचे आहे बरं. हा, मी भोकरदनची.
दोन आंबेजोगाई त्यातले पण भेटले पाहिजे.
ते तुम्हाला मुद्दाम हा मी पहिले हा मी पहिले
चला पाटील साहेब,
चला पाटील साहेब, ओके.
होता माझा भाऊ, तर त्यांना तरी पण तो मान्य नाही झाला. ते म्हणे नोटीस नोटीस पाठवली.
रुद्रा.
मग परत म्हणलं जाऊ दे, आपण दिलेलंच आहे ना. काल दिली.
Yes.
राजीनामा तुमच्यासाठी फक्त बरं काय आणि समाजासाठी.
पाटील साहेब, रुमाल.
एक मिनिट हा, मला फोटो
घेतले घेतले.
काय सांगाल, आज आपण राजीनामा दिलेला आहे, कशा संदर्भात दिलेला आहे, तर काय करायचं?
खरं म्हणलं तर जरांगे दादा एवढे समाजासाठी, आपल्या सगळ्या मराठा समाजासाठी एवढे कष्ट घेत आहेत, रात्रंदिवस एक करतायत. मग आपलं पण काही समाजासाठी देणं आहे. यामुळे आपण मराठा आरक्षणासाठी भोकरदन तालुक्यातील आव्हाना ग्रामपंचायत सदस्य पदाचा मी राजीनामा देत आहे. माझं नाव गीता प्रमोद गावंडे आहे.
नेमकं कारण काय राजीनामा?
मराठा आरक्षणासाठीच.
काही तुम्हाला अधिकाऱ्यांनी काही लेटर वगैरे दिले का जास्त किंवा कोणी केलेलं आहे
हो, ग्रामपंचायतमधून मला लेटर आले होते, नोटीस आली होती की तुम्ही नमुन्यामध्ये भरून द्या. आपण नमुन्यामध्ये भरून दिलेलं आहे.
का? इतर सदस्यांना काय सांगाल?
इतर सदस्यांना मला हेच म्हणायचं आहे की आपण सगळेजण संघटित होऊन आपण सगळे समाजाच्या याच्यासाठी, जसे शिवाजी महाराजांनी त्या काळामध्ये मराठा समाजासाठी हो आणि इतर याच्यासाठी पण खूप उठाव हे केला होता, तसे जरांगे दादा आपल्याला म्हणजे खूप आपल्या समाजासाठी हे करतात, तसं आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन या समाजासाठी आपण काहीतरी एकत्र राहिलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
आपलं नाव?
गीता प्रमोद गावंडे.